sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा साठ फुटी भव्य पुतळा उभारण्याचे काम सुरू आहे. येथील चौथऱ्याचे काम पूर्ण झाले असून उद्यापासून पुतळा उभारण्याच्या कामाला सुरुवात होईल. येत्या दोन महिन्यात शिवरायांच्या पुतळ्याचे काम पूर्ण होईल, अशी माहिती राम सुतार आर्ट क्रिएशनचे उपाध्यक्ष Anil Sutar यांनी सांगितले. आज Anil Sutar यांनी मालवण राजकोट येथे कामाच्या स्थळी भेट देऊन पाहणी केली.
आता याच्यामध्ये आम्ही जे स्टील स्ट्रक्चर आहे ते ड्युप्लेक्स स्टील असतं, म्हणजे स्टेनलेस स्टीलपेक्षाही जास्त मजबूत एक स्टील आहे, ते आपण वापरतोय मधल्या स्ट्रक्चरसाठी. आणि ब्रॉन्झ जे आहे ते सी नाईन झिरो थ्री एक कॉम्पोजिशन असतं, ज्याच्यामध्ये एटी एट पर्सेंट कॉपर असतं, eight percent tin, four percent zinc असं कॉम्पोजिशन. खूप हार्ड ब्रॉन्झ आहे आणि समुद्राच्या हवेचा पण त्याच्यावर जास्त काही परिणाम होत नाही. आणि अशा दृष्टीने ह्या पूर्ण स्टील आणि ब्रॉन्झ हे मुख्य धातू आहेत ज्याच्याने आपण हा पुतळा तयार करतोय. आणि याची लाईफ म्हणजे हजारो वर्षे तसं ब्रॉन्झ स्टील लाईफ तर, आणि स्टीलची पण दोनशे तीनशे आहे, तर पुतळा खूप मजबूत होणार आहे.
असेल आणि कशा स्वरूपाचं
साठ फुटाचा पुतळा आहे, हात हात समोर आहेत आणि तलवार साधारण चोवीस फूट उंच आहे. म्हणजे टोटल माझ्या हिशोबाने साधारण एटी फीट एटी टू फीटच्या आसपास पूर्ण पुतळ्याची उंची आहे. त्यासाठी आपण एक स्पेशल टेस्ट असतं ज्याला विंड टनल टेस्ट म्हणतात. तर स्टॅच्यूची एक प्रतिकृती बनवून त्याच्यावर विंड लोड वेगळे वेगळे टाकून एका टनलमध्ये ते सगळं बघतात की हातावर किती प्रेशर येतोय, कपड्यांवर किती, पायावर किती, असं सगळं ते चेक करतात. ते ऑस्ट्रेलियामध्ये सुरू आहे आणि लवकरच त्याचे रिझल्ट येऊन जातील, तर तेही आपण टेस्ट करून घेतोय. म्हणजे आपल्याला जे, जे पण वादळ असणार आहे किंवा असं काही असेल सिच्युएशन, तर मॅक्सिमम लोड किती पडू शकतो त्याचं सगळं आपण चेक करतोय आणि त्या अनुषंगाने सगळं स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
हे काम केव्हापर्यंत पूर्ण होईल?
असं दोन महिने लागतील आपल्याला. एप्रिल पंधरापर्यंत आमचं टार्गेट आहे करण्यासाठी. काही काही वेळ अडचणी येतात साईटवर, तशा काही आले तर थोडंसं लागू शकतो वेळ, पण पंधरा एप्रिल आमची.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.